नमस्कार. कुणीही बारामतीत उभं राहावं, अजित पवारांच्या भावनिक आव्हानानंतर शरद पवारांचं थेट आव्हान. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. जर माझ्या विचाराचा खासदार झाला नाही तर मी विधानसभा लढणार नाही, असं विधान उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी बारामतीत बोलताना केलं. या विधानाला आता sharad pawar यांनी उत्तर दिलं आहे. कुणीही बारामतीतून उभं राहून दाखवा असं म्हणत त्यांनी थेट अजितदादांना आव्हानच दिलं आहे. बारामतीकरांची खरी कसोटी आहे, त्यांनी भावनिकतेच्या मुद्द्याच्या पाठीमागं उभं राहायचं की विकास कामाच्या मागं उभं राहायचं, असं उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी काल बारामतीत सभेत बोलताना म्हटलं आहे. तसेच जर माझ्या विचाराचा खासदार निवडून आला नाही तर मी विधानसभेला उभा राहणार नाही, अशी भावनिक साथ मतदारांना घालण्याचा प्रयत्न ajit pawar यांनी केला होता. ajit pawar यांच्या विधानाला sharad pawar यांनी पत्रकार परिषदेत बोलताना उत्तर दिलं. ते म्हणाले, हा प्रत्येकाचा व्यक्तिगत निर्णय आहे. भावनात्मक आव्हान आमच्याकडूनही करण्याचं काही कारण नाही, कारण बारामतीचे लोक आम्हाला वर्षानुवर्ष ओळखतात. पण ज्या पद्धतीने विरोधकांकडून भूमिका मांडली जाते ती पद्धती, त्यांची भाषण हे काहीतरी वेगळं सुचवतात. त्याची नोंद बारामतीच्या समंजस मतदार निश्चितपणे घेईल. दरम्यान संपूर्ण कुटुंब मला एकटं पाडण्याचा प्रयत्न करत आहे, त्यासाठी मला आपली साथ हवी आहे, असंही त्यांनी म्हटलं आहे. यावर sharad pawar म्हणाले, मतदारांची साथ मागण्याचा त्यांना अधिकार आहे, त्यासाठी त्यांनी काहीतरी केलं असेल, पण संपूर्ण कुटुंबाचे लोक एका बाजूला आणि मीच एकटा असं सांगणे म्हणजे स्वतः भावनात्मक भूमिका मांडून त्यांच्या सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न दिसतोय. आमच्या कार्यकर्त्यांना धमकवलं जात आहे, हे बारामती मतदारसंघात कधीही नव्हत्या त्या गोष्टी आता पाहाव्यास लागल्या असल्याची खंतही त्यांनी यावेळी व्यक्त केली आहे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.